असं हे देहू आणि आळंदी विश्वाला ललामभूत असलेली ही तीर्थक्षेत्र. पण खरं सांगू, अशीही काही मनुष्य जात या maharashtraमध्ये असेल आहे की ज्यांना अजून देहू आळंदीला जायला सवड झालेली नाहीये. त्यांना विचारावं का हो आळंदीला गेलाय, देहूला गेलाय? हुशारकीने सांगतात काय करणार हो, वेळच मिळत नाही, शेड्यूल टाईट. बघू ज्ञानेश्वर maharaj बोलावतील त्यावेळी जाऊ. काय भाषा आहे! म्हणजे ज्ञानेश्वर माऊलींनी यांना समाधीतून फोन करावा, मोबाईल, कारण हा बैल कधी जागेवर भेटणार नाही. हे का हो साहेब येताय का एकदा भेटायला? काय आहे, मी खाली समाधीत अडकल्यामुळे मला बाहेर येता येत नाही, तुम्ही समाधी घ्यायच्यात एकदा इथं या, अशी अपेक्षा आहे. अहो maharaj म्हणतात, तुका म्हणे तेथे न पाचारिता जावे, संत चरण भावे रिघावया. संतांनी बोलावण्याची आम्ही वाट पाहू नये, कारण आमचं हित संतांच्या पायापाशी आहे.